नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरीसाठी अर्णवने सर्व स्टाफला लंच ऑफर केलेलं असतं. म्हणजे आता एक टायमाचं लंच आज सर्वांना दिले जाते. तेव्हा आता ईश्वरीसाठी अर्णवने हे सगळं केलं, परंतु ईश्वरी मात्र तेथे आता अर्णवच्या कॅबिनमध्ये बसून ती काम करत असते, कारण अर्णवने काही काम दिलेलं असतं आणि ते काम तिला वेळेत पूर्ण करून द्यायचे असते, म्हणून ती स्वतःच्या जेवणाकडे लक्ष देत नाही. अर्णवने मात्र केलं सर्व काही ईश्वरीसाठी, कारण ईश्वरीने टिफिन आणला नाही म्हणून सर्वांसाठी ही ऑफर केली, परंतु हीच ईश्वरी मात्र आता टेबलवर बसून काम करते आणि तेवढ्यात अर्णव फोनवर बोलता बोलता आता ईश्वरीकडे त्याचं लक्ष जातं. तेव्हा आता समोर ईश्वरी दिसताच मात्र तो फोनवरून बोलणं झाल्यानंतर आता ईश्वरी जवळ येतो आणि ईश्वरी जवळ आल्यानंतर तो अचानक असा रागवतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी तर उठूनच उभी राहते. ईश्वरीला म्हणतो की काय प्रॉब्लेम आहे तुझा, कुणाला इम्प्रेस करण्यासाठी तू इतकं काम करते, असं काय टार्गेट आहे की ते टार्गेट आजच्या आजच पूर्ण झाले पाहिजे. आता हे बघ, लंच टाइम झालेला आहे, त्यामुळे तू लंच करून घे. आज ऑफिसमध्ये तुला कोणी दिसते का? सर्व लंच करण्यासाठी गेलेले आहेत आणि आज मात्र मी सर्वांना माझ्यातर्फे लंच दिलेले आहे आणि तू एकटीच येथे बसून काम करते. प्रत्येक वेळेस तुझा इगो का मध्ये येत असेल? तेव्हा मात्र आता ईश्वरीला काही कळत नसतं की अर्णव सर असं का विचारतात. त्यानंतर आता इकडे आत्या मात्र ज्या काही साड्या ऑर्डरला द्यायच्या असतात तर त्या बघत असते, परंतु त्याच वेळेस मात्र आता जो काही राकेशने प्लॅन केलेला असतो की आत्याला मात्र आता हा दमाचा त्रास होण्यासाठी मात्र त्याने सर्वत्र तो फवारणी केलेली असते आणि त्याचा धूर मात्र पार आता रूममध्ये येतो, कारण रूममध्येच आता मुद्दाम याने ही फवारणी करण्यासाठी सांगितलेलं असतं. तेव्हा आता आत्या अचानक तिला खोकला यायला सुरुवात होते, दम लागतो, कारण तिला अस्थमेचा त्रास असतो. तेव्हा आत्या विचार करते की हा अचानक इतका धूर कुठून येतोय आणि जोरजोराने आत्या मात्र खोकत असते. आत्या म्हणते की येथे कशाला मारतात? तेव्हा आत्या उठते, पूर्ण रूममध्ये आता हा धूर पसरलेला असतो. तेव्हा आता आत्या इतकी जोरजोराने खोकत असते, आत्याला काय करू आणि काय नाही असं तिला त्रास होत असतो, तिला व्यवस्थित बोलतासुद्धा येत नाही. परंतु राकेश मात्र आता थोडासा तेथे जवळच असतो, दरवाजात उभा राहून आत्याची मात्र ती अवस्था बघत असतो. आत्याला आता इतका राग येतो, परंतु आता आत्या अगदी जोरजोराने तिला त्रास व्हायला सुरुवात होते. आत्याला इतका दम लागतो, जोरजोराने ती खोकत असते आणि राकेश मात्र दरवाजात उभा राहून आत्याची गंमत बघून तो हसत असतो आणि मुद्दाम आता तो आत्यासाठी धावत आलेला आहे असं नाटक करून तो आत्याजवळ धावत येतो. आत्या, अहो काय होतंय तुम्हाला? आत्या तुम्हाला पाणी देऊ का? म्हणून मुद्दाम आत्याची त्याला खूप काळजी आहे असं दाखवण्यासाठी तो हे सर्व नाटक करतो.
आणि तेव्हा मात्र आता तो आपल्या खिशात जो पंप लपवलेला आहे तर तो पंप बाहेर काढतो, आत्याच्या नाकाला लावतो आणि आत्याला मात्र आता श्वास घ्यायला मदत झालेली असते, कारण अस्थमेचा त्रास असल्यामुळे आत्याला श्वास घ्यायला अगदी त्रास होत असतो. आत्या जोरजोराने खोकत असते. तेव्हा मात्र आता राकेश मुद्दाम हे सर्व त्याने इतकी घाईने केले आणि आत्याची त्याला किती काळजी आहे, तो खरंच किती चांगला आहे हे सर्व आत्याच्या नजरेमध्ये येण्यासाठी तो करत असतो. तेव्हा तो आत्याच्या नाकाला पंप लावतो तेव्हा कुठे आत्याला थोडासा आराम मिळतो. त्यानंतर आता इकडे अर्णव मात्र ईश्वरीला म्हणतो की आजचं हे लंच माझ्यातर्फे आहे म्हणून तुला मुद्दाम जेवायचं नसेल म्हणून तो आता ईश्वरीवर अगदी भडकण्याचं नाटक करतो. आज जर तू जेवली तर तुझ्या 50,000मध्ये हे पैसे मी ॲड नाही करणार, त्यामुळे तू जेवण करून घे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो सर, मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते की अहो सर मला जेवण नाही करायचं. ईश्वरी परत त्याला सांगते की अहो सर मला जेवायचं नाही, परंतु अर्णव तर ऐकून घ्यायला तयार नसतो. तुला फक्त दुसऱ्याचे प्रॉब्लेम दिसतात, तू स्वतः कशी वागते हे नाही दिसत तुला. आणि मिस इंदोर हे लक्षात घे, कारण तू माझ्याबद्दल एक ओपिनियन बनवलेला आहे, त्याच संशयाने त्याच नजरेने तू मला सतत बघत असते. तेव्हा आकाश आता समोरून येतो. आकाश मात्र समोरून आता या दोघांचं जे काही आहे ते ऐकत आणि बघत असतो. तर ईश्वरी म्हणते की सर अहो प्लीज माझं ऐकून घ्या. तर आता अर्णव ईश्वरीचं काही ऐकून न घेता आणि म्हणतो मीच तुझं आत्तापर्यंत ऐकत आलो आणि आता मी तुला जे सांगतो लंच करून घे म्हणजे घे. तू इतकी नॉनस्टॉप बडबड करत असते कारण केबिनमध्ये असताना सुद्धा मला डोक्याला बाम लावून बसावं लागतं. तेव्हा आता ईश्वरी पुन्हा जोरात ओरडते की सर मी म्हणते ना तुम्हाला एकदा माझं ऐकून घ्या. तेव्हा आता अर्णव तिच्याकडे बोट करतो आणि म्हणतो की हे बघ तू माझं एकदा ऐकून घे. तेव्हा आता ईश्वरी जोरात शुक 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 असं करते आणि आता ती सुद्धा एकदम त्याच पद्धतीने बोट अर्णववर रोखते आणि शांत राहायला सांगते. तेव्हा कुठे आता अर्णवचं तोंड बंद होतं. अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघत असतात. तर आता आकाश या दोघांची गंमत पाहतो. तेव्हा अर्णवला तर आता जे काही सुरू आहे तर तो अगदी शांत होतो, एकदम स्तब्ध होतो. तर आकाश हे बघून हसतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की गप्प, एकदम असं गप्प राहायचं. अर्णव तर लगेच शांत बसतो आणि अगदी ती श्वास जोरात असा दीर्घ श्वास घेते आणि अर्णवला म्हणते की एकदम गहरी असा श्वास घ्या आणि जे काही एकदा मी तुम्हाला सांगते ना ते प्लीज माझं ऐकून घ्या. अहो सर आज तुम्ही लंच ऑफर दिलेली आहे म्हणून मी जेवत नाही असे काही नाही. आणि हे बघा एक लोक मात्र कुठल्याही बाबतीत इंदोरचे लोक असतात ना ते इगो आणतील, परंतु खाण्याच्या बाबतीत अजिबात नाही. अहो सर आज मला जेवायचं नाही कारण माझा संकट चतुर्थीचा आज उपवास आहे गणू बाप्पाचा. अहो सर दिवसभर मी काही खात नाही, फक्त रात्री उपवास सोडते. तेव्हा आता अर्णव हे ऐकून अगदी स्तब्ध होतो. तर आकाशला मात्र इतकी छान गंमत वाटत असते, तो अगदी रोमांटिक आणि खुश होऊन या दोघांकडे बघत असतो. आता आकाशला सुद्धा तेच हवं असतं की अर्णवला धडा शिकवणारी मात्र ईश्वरीच असू शकते. नेमकं आता काय बोलू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. त्यानंतर इकडे राकेश आता नाटक करत आत्याला म्हणतो की आत्या शांत व्हा आणि थांबा, मी एक मिनटं त्या जो माणूस आहे ना त्याला ओरडतो, म्हणजे तो इकडे फवारणी करणार नाही आणि त्यामुळे धुरामुळे तुम्हाला त्रास नाही होणार, म्हणून थोडासा बाहेर दरवाजात येतो आणि त्या माणसावर ओरडण्याचं नाटक करतो. अरे तुम्हाला दिसत नाही का येथे त्रास होतोय, तुम्हाला कळत नाही का, निघा बरं येथून, म्हणून त्या माणसावर जोरात ओरडतो. आणि आत्याकडे बघून तो आता हसतो, कारण आत्या मात्र बिचारी घामाघूम झालेली असते. तिला बिचारीला अस्थमेच्या त्रासामुळे इतका त्रास होतो आणि हा मात्र तिच्याकडे बघून हसतो आणि परत धावतच येतो. आता आत्याजवळ येतो, आत्या एक मिनिट थांबा, आणि हातामध्ये पिलो घेतो आणि जोरजोराने आता आत्याजवळ जो काही धूर आहे तो असा हवेने पसरवण्याचा प्रयत्न करतो. आत्याला विचारतो की आत्या तुम्हाला बरं वाटतंय का? आत्याला आता राकेशबद्दल अगदी व्यवस्थित वाटायला सुरुवात झालेली असते, कारण राकेशने आज आपली किती काळजी घेतलेली असते. आत्याच्या मनात तो मुद्दाम हे सर्व पसरवण्यासाठी हे सर्व करतो. तेव्हा मात्र आता आत्या विचारते की राकेशजी अहो तुमच्याकडे दम्याचा हा पंप कसा असेल? तेव्हा मात्र आता राकेश खोटं बोलतो. राकेश म्हणतो की आत्या अहो तुम्हाला दम्याचा त्रास आहे हे मला समजलं, तेव्हापासून मी माझ्याकडे पंप ठेवतोय, असं इमर्जन्सीच्या वेळेस आपल्याकडे हा पंप असायला नको का? तेव्हा आत्या लगेच राकेशवर खुश होते. आत्या आता खुश होऊन राकेशला म्हणते की खरंच तुम्ही माझा किती विचार करता, तो तुम्ही अगदी माझ्या साठी वेळेवर धावून आलात, अगदी देवासारखे. तेव्हा राकेश मुद्दा म्हणतो की आत्या अहो काय बोलतात, अहो देव कशाला बनवायचं, देव बनण्याची गरजच नाही आत्या, माणसाने फक्त माणसाला मदत करावी इतकं सोपं तत्व माझ्याकडे आहे हो आत्या. तेव्हा आता आत्या मात्र राकेशच्या या म्हणजे स्वभावावर भारावून जाते. ती म्हणते की खरंच राकेशजी अहो तुम्ही माझ्यापेक्षा किती लहान आहे, परंतु तुमच्याकडून खूप काही असं शिकण्यासारखं आहे हो. लगेच आता तो तेथे मुद्दाम फ्रीजजवळ येतो. आत्याला म्हणतो की आत्या तुम्हाला नेहमी असा त्रास होतो, मग मला एक गोष्ट कळत नाही की तुमचा पंप नेहमी इथे फ्रीजवर असतो. आत्या म्हणते की हो कायम तेथेच असतो, परंतु आज मला तो नाही सापडला, म्हणून तो आता मुद्दाम फ्रीजजवळ येतो. तर आत्या म्हणत असते की कुठे गायब झाला कुणास ठाऊक. तेव्हा लगेच तो आपल्या खिशातील तो पंप काढतो आणि आत्याला मुद्दाम म्हणतो की सापडला. आत्या म्हणते की काय सापडला, अहो मी कधीपासून शोधते परंतु मला तर सापडलंच नव्हता. तेव्हा आता राकेश म्हणतो की आत्या अहो फ्रीजच्या खाली हा पंप पडलेला होता आणि हे बघा आत्या एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हा तुमचा नेहमीचा पंप तुमच्या जागेवर असतो आणि हे बघा माझ्याकडे सुद्धा एक ऑलरेडी पंप आहे आणि त्यापेक्षा आणखीन एक पंप सुद्धा माझ्या खोलीतील टेबलवर मी ठेवलेला आहे, प्लीज त्यामुळे लक्षात ठेवा आणि आत्ता जरा आत्या आराम करा, मी येतो. तेव्हा आता आत्या मात्र याच्या स्वभावावर अगदी खुश होते आणि म्हणते की राकेश खरं सांगू का, अहो जेव्हापासून तुम्ही माझ्या शेजारी राहायला आलात ना तेव्हा खरंच मला खूप मोठा आधार वाटतो. तेव्हा आता राकेश म्हणतो की अहो आत्या मी तुमच्या सोबत कायम असणारच आहे आयुष्यभर. तेव्हा आत्या एकटक मात्र राकेशकडे बघते. तर राकेश आता म्हणतो की आत्या तुम्ही आता आराम करा, मी येतो आणि हे बघा हा पंप मी तेथे ठेवतोय परत तुमच्या जागच्या ठिकाणी, आणि वस्तू कशा जागच्या जागी ठेवायला तुम्हाला आवडतात बरं, त्यामुळे मी तेथेच ठेवतो. तेव्हा आता परत तो पंप मुद्दाम फ्रीजवर ठेवून देतो. त्यानंतर आता इकडे ऑफिसमध्ये ईश्वरी अर्णवला म्हणते की सर, तुम्ही मला काही न विचारता असे कायम माझ्यावर गुस्साच करतात. अहो माझं ऐकून तरी घ्या, मी तुम्हाला काय म्हणते आणि लगेच तुम्ही गुस्सा करायला लागलात. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, बडबड कमी, पटकन कॅबिनमध्ये आते, अर्जंट आहे, क्विक लगेच. आणि आकाश या दोघांची गंमत तर बघत असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी खाली बसते आणि ईश्वरी मात्र आता अर्णववर खूप भडकलेली असते. ती आता अर्णव आतमध्ये गेल्यानंतर अगदी म्हणते की हा भडकूचंद भांडे भांडे, याला नेमकं कायम भांडायचंच असतं, कायम हा रागवच असतो, कायम रागातच असतो की जरा काही झाले तर लगेच सुरू होते याची बडबड. तेव्हा आता आकाश मात्र ईश्वरीकडे बघून हसत असतो. तेव्हा आता समोर आपल्या गणूबाप्पाच्या मूर्तीला म्हणते की गणूबाप्पा, अरे कधी तू सद्बुद्धी देणार आहे ह्या माणसाला? नाही गणूबाप्पा, तू आता मला सांग की कधीचा मुहूर्त काढला तू? तेव्हा मात्र आकाशला खूप असं हसायला येतं. त्यानंतर आता अर्णव जेव्हा कॅबिनमध्ये येतो आणि विचारात पडतो, काय इतकी घाई मी केली असेल, मी तर समजून बसलो की तिने डबा मुद्दाम आणला नाही आणि हे सर्व करून बसलो आणि खरंच मी किती बावट आहे, म्हणून तो आता स्वतःला दोषी मानतो आणि आपल्या चुकीवर त्याचंच त्याला स्वतःला हसू येत असतं. तेव्हा तो आता सारखा ईश्वरीचाच विचार करतोय. त्यानंतर आता राकेश इकडे पंप फ्रीजवर ठेवतो आणि परत आत्याजवळ येतो. आत्याला म्हणतो की आत्या, तो पंप मी फ्रीजवर ठेवलेला आहे आणि मी येतो आणि तो धूरवाला आहे ना त्याची चांगली शाळा घेतो, मी त्याला चांगला रागवतो, तोपर्यंत तुम्ही आराम करा. तर आत्या खुश होते आणि बरं असं राकेशजीला म्हणते. तेव्हा आता आत्या विचार करते की नक्की हा असं का बोलला असेल की आयुष्यभर, कारण आत्याने आयुष्यभर या शब्दाचा मात्र आता राकेशजीबद्दल विचार केलेला असतो. म्हणजे नक्की याला कायम आपल्यासोबत राहायचं असेल का, म्हणजे याचं आता ईश्वरीबरोबर खरंच काही छान जमतं की काय, आणि खरंच हा मुलगा तर खूप चांगला आहे आणि याचा विचार करायला काय हरकत आहे ईश्वरीबद्दल. म्हणून आत्याच्या मनात आता राकेशविषयी आणि ईश्वरीविषयी आता हे संबंध येतात. राकेशला तर तेच हवं असतं आणि शेवटी आत्यासुद्धा आता मनात तोच विचार करते. आणि हे ऐकून मात्र, कारण दरवाजात आता राकेश उभा राहून हे सर्व ऐकत असतो, आत्याचं ते बोलणं त्याच्या कानावर पडते आणि अगदी तो खुश होतो. आता राकेश दरवाजात उभा राहतो आणि आत्याचं हे सर्व काही बोलतो. आता त्याला आत्ता असं समजतं, आत्या मात्र आपल्या चांगुलपणाच्या प्रेमात तर पडली म्हणून त्याला खूप आनंद होतो. त्यानंतर आता अर्णव आणि आकाश कॅबिनमध्ये असतात. तर काहीतरी आता फाईलवर आता अर्णवच्या सह्या हव्या असतात, तर आता अर्णव सह्या करतो आणि आकाशला खुश करतो. तर आकाश आता मुद्दाम अर्णवला म्हणतो की अरे अर्णव, तू तर आज मात्र इतकं आपल्या हे बघ ना, इतका खर्च वाया गेला काल, कारण तू आज सर्वांना फ्री जेवण दिलं, पण अरे सगळे जेवायला गेलेच नाही, अरे मग हे सर्व करून काय फायदा अशा गोष्टी. तेव्हा आता अर्णव म्हणतो की अरे तू असं काय म्हणतो, सगळे तर लंचसाठी गेले होते. परंतु आकाशला आता हे सांगायचं आहे की सगळे लंचसाठी गेलेत, परंतु ईश्वरी मात्र अजूनपर्यंत ती आपल्या टेबलवर बसून काम करते, पण ईश्वरी गेली नव्हती असे आता तो आकाश लगेच अर्णवला सांगतो. अरे तुला काही कळतं का अर्णव दादा, अरे हे तर तू तिच्यासाठी सगळं काही ऑर्गनाईज केलं होतं. तेव्हा आता अर्णव असं लगेच आकाशला म्हणतो की तुझं आणि अंजली ताईचं जे काही आहे ते एकदम असं वाढत चाललेलं आहे, म्हणजे तुम्ही माझी जी काही गंमत करतात ते, जा तू जेवण करून घे. तेव्हा आकाश म्हणतो की बदलला टॉपिक, बदलला तू. तेव्हा अर्णव म्हणतो की टॉपिक बदलण्याचा काही येथे विषय नाही. तेव्हा आता आकाश म्हणतो की नाही दादा, अरे तू हे मान्य कर, अरे तू टॉपिक बदल. तेव्हा अर्णवला थोडासा राग येतो, तो चिडतो आणि आकाशला म्हणतो की गेट आउट, खरंच जा तू इथून जा. तेव्हा आकाश म्हणतो की बरं मी जातो. आकाश उठून उभा राहतो तर अर्णव सुद्धा उठतो आणि आता अर्णव लगेच आकाशला म्हणतो की कमी. त्याची गंमत करत मात्र तो आता आकाशला बाहेर ढकलून देतो. त्यानंतर आता इकडे लावण्याने ॲप्लिकेशन लेटर आहे तर ते मुद्दाम आता तिचा काहीतरी यामागे प्लॅन असतो. ती अर्णवकडे येते आणि अर्णवला खुश होऊन म्हणते की ए आर, अरे मी ईश्वरी देसाईसाठी ॲप्लिकेशन लेटर रेडी केलेलं आहे. अरे तिने इतकी वर्ष बंद पडलेलं हे जुनं मशीन हे व्यवस्थित केलं, क्लिअर केलं, मग आपण तिच्यासाठी काही तर नक्की ऑफर देऊ शकतो आणि हे तिचं ॲप्लिकेशन लेटर. तेव्हा आता अर्णवला असं वाटतं की लावण्याने जे काही केलं ते योग्य केलं, म्हणून तो खुश होतो आणि लगेच म्हणतो की गुड लावण्या, आणि ते लेटर तो चेक कर. लावण्या म्हणते की एका आठवड्यासाठी आपण ह्या ऑफरसाठी तिला एक अशी पेक डीप देऊया. तेव्हा आता अर्णव विचार करतो की म्हणजे मिस इंदोर 7 दिवस ऑफिसला नाही येणार तर, आणि आता मात्र ऑफिसला ईश्वरी नाही आली तर अर्णवला कसं होईल, म्हणून तो आता लगेच लावण्याला म्हणतो की हे लेटर धर आणि लेटर तिला देण्याची काही गरज नाही असं म्हणतो. तेव्हा लावण्याचा चेहरा लगेच असा उतरतो आणि ती अर्णवला विचारते की अरे तू का असं करतोस, का आपण तिला हे देऊ शकत नाही, अरे तिने तर आपल्यासाठी. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, तिने आपल्या ऑफिससाठी काही केलेलं नाही, ते मशीन आहे ती माझ्यासाठी पर्सनल अशी माझी वस्तू आहे, गोष्ट आहे, आणि हे बघ ती मशीन सुरू करून तिने सात्विक फॅशनला नाही तर मला फेवर केलेला आणि कंपनीचा याच्याशी काही एक संबंध नाही. तेव्हा लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो, कारण जो काही प्लॅन तिने केलेला आहे तो प्लॅन मात्र आता तिला ARने बदललेला आहे हे मात्र बघून आता तिचा खूप असा जळफळाट होतो. ती तरीसुद्धा आता ARला म्हणत असते की हे बघ अरे AR, मला असं वाटतं की तिने आपल्यासाठी इतकं मोठं काम केलं, मग आपण. तेव्हा आता अर्णव लावण्याला शांत राहायला सांगतो आणि आता अर्णव ते लेटर फेटाळतो तर लावण्या लगेच आता तोऱ्यातच बाहेर निघून जाते. तेव्हा आता अर्णव विचारात पडतो, मिस इंदोरला मात्र आपल्याला सरप्राईज द्यावेच लागेल आणि पैसे देऊन ते नाही होणार, परंतु हे सर्व मी कसं करू, कारण तिने माझ्यासाठी जे काही स्पेशल असं मशीन होतं ते तिने रिपेअर केलं, मग त्याच्या बदल्यात मला काय करता येईल असा अर्णव आता विचार करत असतो. त्यानंतर आता इकडे राजशिर्क्यांच्या घरामध्ये आजी देवघरात असते आणि देवघरात असल्यानंतर मात्र आता अंजली तेथे येते. आजी आता इतकी आनंदी पाहून आता अंजली विचारते की काय गं आजी, तू इतकी आनंदात दिसते. तेव्हा आता आजी म्हणते की हो ना अगं असणारच. तेव्हा आता लगेच अंजली मनात विचार करते की हिला मात्र आणखीन एक आनंदाचा धक्का देते.
काही ईश्वरीची पत्रिका आता अंजलीने मिळवलेली असते ते बघून आजी तर आणखीन खुश होईल, म्हणून मात्र ती पत्रिका आता जेव्हा ती आजीला दाखवते आणि आजीला म्हणते की हे बघ, आता मी शेवटी ईश्वरीची पत्रिका मिळवलीच. तेव्हा आता ते बघून आजीला आणखीनच आनंदाचा धक्का बसतो आणि ती अंजलीला म्हणते की शेवटी तू ईश्वरीची पत्रिका मिळवली, खरंच मला खूप आनंद झाला. आणि आता 4 दिवसानंतर गुरुजी येतील आणि गुरुजी आल्यानंतर मात्र या दोघांची पत्रिका आपण त्यांना दाखवूयात आणि आता त्यांची जे काही आता लग्नही योग आहे ते लगेच आता गुरुजींना दाखवून आपण सर्व काही पुढच्या तयारीला लागूयात. एकदा की त्या दोघांची पत्रिका जुळली तर मात्र टेन्शन गेले. तेव्हा आता ह्या दोघींना इतका आनंदाचा अगदी धक्का बसलेला असतो. परंतु आता वल्लरी मामी आहे ना, ती वल्लरी मामी मात्र आता ह्या दोघींचं बोलणं ऐकत असते आणि तिचं बोलणं ऐकून मात्र आता तिला खूप असं तिचा जळफाट झालेला असतो. तेव्हा अंजली म्हणत असते की अगं आता पत्रिका तर जुळेलच, फक्त फॉर्मॅलिटीज बाकी आहे. आणि आजी हे बघ, अगं ते दोघे इतके गोड आहेत ना, त्यांची पत्रिका नक्की जुळेल, मला पूर्ण खात्री आहे. तेव्हा मात्र आता आजी म्हणते की हो ना गं. तेव्हा आता अंजली हळूच विचारते की आजी अगं मला काय वाटतंय की आपण अर्णवला हे सर्व सांगून टाकूयात का? तेव्हा आजी म्हणते की अगं इतक्या लवकर नको, अगं एकदा त्या दोघांच्या पत्रिका जुळून दे, मग आपण त्यांना हे सर्व सांगून टाकूयात. तेव्हा मात्र आता वल्लभरी हे सर्व ऐकत असते. तेव्हा आता ती पत्रिका मात्र आता त्या तेथे देवघरात देवासमोर ठेवतात आणि देवाला म्हणतात की हे बघा देवा, आता त्या दोघांच्या पत्रिका जुळून दे आणि मग सर्व काही ठीक होईल. अंजली म्हणते की खरंच आता फक्त 3-4 दिवसांचा प्रश्न आहे, एकदा की त्यांची पत्रिका जुळली तर मात्र सर्व काही व्यवस्थित होईल. म्हणून दोघेही खुश होऊन आता देवाला हात जोडतात. परंतु वल्लरी जेव्हा हे ऐकते तेव्हा वल्लरीला खूप असा जळफाट होतो आणि ती मनात म्हणते एकदा की ह्या दोघांची पत्रिका जुळली तर सगळं काही संपेल, नाही वल्लरी असं व्हायला नको. आणि वल्लरी आता मात्र 3-4 दिवस तुझ्या हातामध्ये आहेत, आता ह्या 3-4 दिवसामध्ये नक्की काहीतरी असा चमत्कार करून दाखव, तर नाहीतर आयुष्यभर रडत बसण्याची वेळ तुझ्यावर येईल. म्हणून वल्लरी आता काहीतरी तिचा प्लॅन करण्याचं ठरवलं. That is that. त्यानंतर आता इकडे कॅबिनमधून ईश्वरी जेव्हा बाहेर येते तर लावण्या लगेच अर्णवच्या कॅबिनमधून बाहेर येते, ईश्वरीला पाहते आणि ईश्वरीला आवाज देते. तेव्हा आता ईश्वरी थांबते. तेव्हा लावण्य अगदी तोऱ्यातच ईश्वरी जवळ येते आणि ईश्वरीला म्हणते की हे बघ, तू कितीही उड्या मारत असली तरी सुद्धा ARला तुझ्या या कामाची किंमत नाही. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की तुम्ही असे अचानक मध्येच हवेत का बोलायला लागतात? तेव्हा मात्र लावण्य म्हणते की तुझं हे ॲप्लिकेशन लेटर आहे ना, AR कडे साईन करण्यासाठी घेऊन गेले होते आणि त्यासाठी मी तुला देणार होते. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की काय, कोण तुम्ही देणार होता? परंतु अगं खूप बॅड लक झालं, कारण ARने मात्र यावर सिग्नेचर नाही केली. अगं साधी एका आठवड्याची सुट्टी द्यायला सुद्धा तो तयार नाही आणि त्याने त्यावर सही सुद्धा केली नाही. सरळ तो नाही म्हणाला आणि त्याने सही सुद्धा केली नाही. तू त्याच्यासाठी इतकं चांगलं काम केलेलं आहे तरी सुद्धा त्याला काहीच अशी किंमत नाही.
मग कळली ना तुला तुझी लायकी कळली ना? तेव्हा आता लावण्य मुद्दाम AR आणि ईश्वरी यांच्यामध्ये मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करते. ईश्वरीच्या मनामध्ये खरंच आता AR विषयी मतभेद निर्माण होण्यासाठी ही सर्व ती करत असते. तेव्हा ईश्वरी लावण्याकडे एकटक बघत असते. तर लावण्य म्हणते की तुला हे सर्व खोटं वाटतं ना? मग ती लगेच ते लेटर मात्र ईश्वरीला दाखवते आणि जर तुझा माझ्यावर विश्वास नसेल तर मात्र तू डायरेक्ट जाऊन ARशी बोलू शकते. तेव्हा मात्र आता ईश्वरी काही कमी नसते. ईश्वरी बरोबर आता लावण्याला वठणीवर आणण्यासाठी म्हणते की हे बघा, हे सगळं काही माझ्या मनाला वाटलं आणि म्हणून मी ते मशीन रिपेअर केलं. माझ्या मनाला काही कुणाची तारीफ मिळावी, कुणी माझं कौतुक करावं म्हणून हे सर्व मी नाही केलं. अहो मॅडम, तुम्ही तर विसरलात, तुम्ही तर मिडल क्लास आम्हाला समजतात, मग त्यामुळे आमच्यासाठी पगार तर खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे या ऑफिसमध्ये मात्र मी फक्त आणि फक्त पगारासाठी काम करते, बाकी हे सर्व असलं काही मिळावं यासाठी आम्ही इथे काम नाही करत. लावण्य म्हणते की अगं तू प्रयत्न करू सुद्धा नको, समजलंस का तुला? तेव्हा लगेच ईश्वरी सुद्धा काही कमी नसते. ईश्वरी बरोबर लावण्याला उत्तर देते की कसं आहे मॅडम, आमच्याकडे जे काही असतं ना त्यातच आम्ही खूप खुश असतो, त्यामुळे इतर कशाची मला जरूरत नाही वाटत. त्यामुळे जो काही प्रयत्न मी करत असते आणि तुम्हाला मात्र तसं काही वाटून घेऊ नका, फक्त माझी एक छोटीशी अशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. तेव्हा आता लावण्य विचारते की काय, तर ईश्वरी म्हणते की हे बघा, जो पगार मिळवण्यासाठी मी इथे काम करते त्यामुळे ते काम मात्र मला करून द्या. तेव्हा आता ईश्वरी जायला निघते, परंतु आता मात्र लावण्य म्हणते की अगं वीक जरा एक मिनिट. तेव्हा आता लावण्य तिच्या हातामध्ये ते लेटर अगदी तिचा हात पुढे धरून धरते आणि तिच्या हातावर ते लेटर ठेवते आणि तुझंही लेटर घेऊन जा असं म्हणते. आणि आता ती ईश्वरीची लायकी काढते. ईश्वरीला म्हणते की हे बघ अगं, खरं तर ह्या कागदांच्या तुकड्या इतकी सुद्धा तुझी लायकी नाही आणि तरी सुद्धा तुला जर हे घेऊन जायचं असेल तर तू घेऊन जाऊ शकते. तेव्हा आता ईश्वरी ही लावण्याकडे बघतच असते. लावण्याला आता नक्की काय उत्तर द्यायचं आता ईश्वरीने ठरवलेलं असतं. लावण्य आता तोऱ्यातच तेथून बाहेर निघून जाते. त्यानंतर मात्र आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता ईश्वरीला गिफ्ट काय द्यायचं याचा जेव्हा अर्णव विचार करतो तेव्हा जे काही ईश्वरीचं लॉकेट आहे जर प्रेमाने आपण तिला तर ते रिटर्न केलं तर मात्र ईश्वरी खुश होईल. आणि आता तो लॉकेट देण्यासाठी जेव्हा ईश्वरीकडे आलेला असतो तेव्हा मात्र आता ते लॉकेट तो आपल्या हातात धरतो आणि ते लॉकेट बघून आता जे काही ईश्वरीने आणि त्याने एकमेकांना चॅलेंज केलेलं असतं की जोपर्यंत सर मी तुमचे पैसे परत देत नाही आणि हे माझं लॉकेट परत घेऊन जात नाही तोपर्यंत मात्र ही मुंबई मी सोडणार नाही आणि माझ्या इंदोरला मी नाही जाऊ शकत. ज्या दिवशी तुम्ही मला माझं लॉकेट देता त्या दिवशी मी ही मुंबई सोडून माझ्या इंदोरला नक्की जाईल आणि तो दिवस माझ्या आनंदाचा दिवस असेल असे ईश्वरी जेव्हा म्हणते तेव्हा आता अर्णवला एक प्रकारची भीती वाटते. अर्णवला असं वाटतं की ईश्वरी जर मला सोडून गेली, कारण हे लॉकेट जर मी तिला परत केलं आणि ती कायमची जर मला सोडून गेली तर माझं अवघड होऊन बसेल, म्हणून त्याला भीती वाटत असते. म्हणून ते लॉकेट आपल्या हातातच तो धरतो आणि एका त्या लॉकेटकडे पाहत असतो. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा वळून पाहते तेव्हा मात्र आता आणि एकदा हे लॉकेट परत देऊन मला तिचे नक्की आभार मानता येईल असे सुद्धा त्याच्या मनामध्ये येतो. तेव्हा आता अर्णव जेव्हा ते स्वप्न पाहतो की लवकरच मी इथे जाईल असं त्याला वाटतं, ईश्वरी निघून जाईल आणि तो लगेच मोठ्याने ओरडतो की नाही जायचं. तेव्हा आता ईश्वरी खूप घाबरते आणि वळून ती अर्णव सरांकडे बघत असते. तेव्हा अर्णव आपल्या हातामध्ये जे लॉकेट असतं तर ते लॉकेट लगेच लपवतो. तेव्हा आता ईश्वरी सरांकडे एकटक अशी पाहत असते आणि विचारते की सर, तुम्हाला काही द्यायचं होतं का? तेव्हा आता अर्णव काय करेल, अर्णव ईश्वरीचं लॉकेट परत देईल का हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या डेली अपडेट्स पाहण्यासाठी नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.